गणेदादा जय भीम. गणेशदादा म्हणतात, भीमरायामुळे बुद्ध मिळाले, यूट्यूब फॅमिलीमुळे बहीण भाऊ मिळाले. बरोबर आहे की नाही दादांना सांगा. हो, बरोबर आहे, एक नंबर बरोबर आहे दादा. भीमरायामुळेच आपल्याला सगळे बहीण भाऊ भेटलेत. गणेशदादा म्हणतात, बेसनात टाकलेले तेल दिसून येत नाही, दादाने लावलेली माया दिसून येत नाही. दिलीप दादा म्हणतात, कविताताई नमस्कार हो, जेवण झाले का? अच्छा, गणेशदादाने म्हटलेले आहे कमेंट, बरोबर. कविताताई म्हणतात, गणेशदादा मनापासून धन्यवाद स्वागत केल्याबद्दल. गणेशदादा म्हणतात, कोरा कागज निळी शाई, बाबासाहेब म्हणजे भीमांचे लेकर असल्यामुळे आपण कोणाच्या बापाला भीत नाही. बरोबर, एकच नंबर. कविताताई म्हणतात, दिलीप दादा क्रांतिकारी जय भीम. कविताताई म्हणतात, गणेशदादा डीपी कोणाचा आहे? डीपी कोणाचा आहे गणेशदादा? भीमरायामुळे आम्हा बुद्ध कळाले. कविता म्हणतात, जेवण बाकी आहे दादा, बाहेर गेले होते, आता आले. बहिणीच्या मुलीचं लग्न आहे, आहेर घेण्यासाठी का आहे घेण्यासाठी काय? गणेशदादा म्हणतात, मी गेलो मुंबईला, नाही सापडला मिठाचा खडा, समुद्रात लाईव्हमध्ये सापडला इंगळेदादांच्या नावाचा खडा साखरेचा. ओके ओके, खूप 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 छान गणेशदादा, एकच नंबर. कविताताई सपोर्टिंग करता. गणेशदादा म्हणता, कविताबाई तुमच्या जाऊबाईंचा फोटो आहे तो, मीराबाई कांबळे. ओके ओके गणेशदादा. कविताताई म्हणतात, नवीन कोण असेल तर मला जॉईन करा, मी रिटर्न देईल. नवीन सध्या कोणीच नाही कविताताई, कोणच नाही, कोणच नाही. कविताताई सपोर्टिंग करता, thank you thank you thank you thank you कविताताई, thank you. कविताताई, पाऊस आहे का तुमच्याकडे? Thank you कविताताई सपोर्टिंग, thank you. रामादादा म्हणतात, मी ज्वारी पाहिली, 2 नंबर आणि 4 नंबर अशी होती, खूप चविष्ट लागत होती. मी ती ज्वारीची भाकरी खायला घरच्यांच्या चोरून चांभाराच्या घरी जायचो. हो का? गणेशदादा म्हणतात, पान फुल हार झाले तर पडम बुद्धाच्या चरणी, माती कधी झालो तर पडन मायबापांच्या चरणी. खूप खूप छान गणेशदादा, खूप खूप छान. कविताताई सपोर्टिंग करता. कविताताई म्हणतात, रामा काका, गणेशदादा, इंगळे दादा जेवण झाले का? कविताताई, माझं जेवण नाही झालं अजून. माझं जेवण आता लाईव्ह संपल्याच्या नंतरच. कविताताई सपोर्टिंग. रामादादा म्हणता, मी जुना आहे. मी जुना आहे म्हणजे किती वय आहे तुमचं? आता माझा 49 रनिंग आहे मला. रामादादा. गणेशदादा म्हणतात, दादा माझ्या बहिणींचा फोटो आहे, मीराताई कांबळे. हो का गणेशदादा? बरं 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 बरं.
कविता म्हणता, ओके दादा, खूप छान फोटो. कविता ताई सपोर्टिंग करता, कविता ताई सपोर्टिंग करता. दिलीप दादा म्हणता, मीराताई कांबळे नाशिककरचा DP आहे वाटतंय. हो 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 दिलीप दादा. कविता ताई सपोर्टिंग करता, thank you thank you. कविता ताई म्हणता, पाऊस नाही दादा. हो का? आमच्याकडे आता सकाळपासून रिम झिम रिम झिम चालू आहे पुण्याला. कविता ताई म्हणतात, दिलीप दादा जेवण झाले का? कविता ताई सपोर्टिंग करता, thank you thank you supporting ताई, thank you supporting. रामादादा म्हणतात, तुमच्या एवढाच. हा, मग तुम्ही लाल ज्वारी खाल्ली असेल ना रामादादा? मी पण लाल ज्वारी खाल्लेली आहे. गणेशदादा म्हणतात, मी पित नाही देशी दारू, मला येत नाही चक्कर. दादाने जे भीम केला केला की जातो माझा चक्कर. दादा कसा वाटला उखाणा सांगा, मी स्वतः बनवले. एकच नंबर गणेश दादा, एकच नंबर. कविता ताई सपोर्टिंग करता, thank you ताई सपोर्टिंग, thank you कविता ताई, thank you supporting. रामादादा म्हणता, कविता बेटा एक साथ नमस्ते, एक साथ नमस्ते, एक साथ सावधान. मग म्हणा, जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की जय. वंदे.